ते काय, ते कुपन देणार, त्यांच्या शॉपमध्ये जायचं आणि sixty percent eighty percent.
हे बघा. केदार सर, केदार असं सगळं तुम्हाला फोटोत दिसतंय.
त्यांचा परत राऊंड कर राऊंड.
प्रार्थनाचा वाढदिवस आहे आणि अ, माझ्या बायकोचा पण आहे. अ, प्रार्थनाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अ, इथे केक कटिंग आमच्यातर्फे आम्ही करणार आहोत. सो प्लीज केक घेऊन या. केक पण साजेच आहे, खरं हा मी कापायला पाहिजे. एवढ्या दोन बायकांनी मला त्रास दिला आहे. अ, केक कापण्याच्या अगोदर एक सरप्राईज जे प्रार्थनासाठी असावं असं मला वाटतं आणि प्रार्थनाची सासूबाई पण, कारण सासू सुनेचं आहे म्हटल्यानंतर सासूबाईंना बोलवणं गरजेचं वाटतं.
नवरा पण आहे.
त्याला घेऊन दे या. आता तुम्हाला हुक स्टेप करायला लावणार आहे मी आज. सो माझ्या मते अ, नवरा म्हणाला पाच मिनिटात येतो.
पाच मिनिटात येतो.
तू त्याला इतके वर्ष वाट वाट बघायला लावते, तर आज तो तुला वाट बघायला लावतो.
हं? सर उलट आहे, एक्झॅक्ट उलट आहे.
कौतुकाचे विविध शब्द उच्चारायचे की फक्त कौतुक म्हणजे छान, सुंदर, सुशील, अ, चांगला स्वभाव असणारी वगैरे वगैरे. म्हणजे मी जास्त भांडं फोडत नाही, अ, तुम्ही सांगा. ठीक आहे, तीस सेकंद मी टायमर लावणार आहे. ठीक आहे,
नाही, तुम्ही सुरू करा मग येईल.
त्यांना वेगळा प्रश्न आहे. चा- स्वभावातले चांगले गुण तुम्ही सांगायचे. ठीक आहे, एक दोन तीन.
सरपा तो कधी छान आहे.
हे जे काही क्लीन बोल्ड केलेला आहे प्रश्न. पण आता रील सासूबाईंना पण एक प्रश्न विचारते. सगळ्यात आधी तर एवढी गोड सून असताना तिच्याशी काही वाईट वागणं हे किती कठीण आहे, तुम्ही आम्हाला सांगा नेहमी.
अ, मला वाटतं खरंच कठीण आहे तिच्याबरोबर वाईट वागणं. आणि कोण म्हणतं मी तिच्याबरोबर वाईट वागले सिनेमामध्ये? मी सिनेमामध्ये कशी वागले तिच्याशी हेच बघायला तर बोलवतो आम्ही तुम्हाला चित्रपटगृहामध्ये.
वा वा वा
नाही, पण म्हणजे सिनेमाचं सोडून द्या, पण ती सून म्हणून आत्ता माझ्या आयुष्यात आली, कारण मा- याच्या आधी काही आम्ही एकत्र काम केलेलं नव्हतं. जसं केदारबरोबर मी कधीच एकत्र काम केलेलं नव्हतं, तसं हिच्याबरोबरही नव्हतं केलं. पण सून म्हणून ती आली, पण ती मुलगी झाली.
वा वा. उत्सव मूर्तींना प्रश्न आहे की कसं वाटतं एवढं कौतुक ऐकून?
सगळ्यात पहिले thank you so much, thank you sir. खूप मोठं सरप्राईज होतं. मला ॲक्च्युली सुचत नाही आहे. आपण म्हणतो ना, वर्षाची सुरुवात इतकी गोड झाली की कधीतरी असं वाटतं की सगळं करेक्ट होणार आहे ना, छान होणार आहे ना. सो थोडी धाकधूक वाढली आणि आता ट्रेलर लॉन्च नंतर ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना आमची फिल्म कळणार आहे, आमचा ट्रेलर कळणार आहे. सो त्याची धाकधूक जास्त आहे आणि त्यात फॅमिली आली आणि अं, माझी ताई तर दुबईहून आली स्पेशली. काल माझा बर्थडे होता, सो नवऱ्याने सरप्राईज दिली. मग आज आज मला वाटतं माहिती नव्हतं तुम्ही इथे येणार आहात. सो ताई, आई आणि मम्मी काल भेटल्या, पण तुम्ही कोणीच मला काही बोललं नाही. सो सगळ्यांनीच अं, हे I think sir तुम्ही सांगितलं होतं का सगळ्यांना?
हा, ते ते माझं ऐकतात.
Thank you so much sir. खरंच म्हणजे मला सुचत नाही आता काय बोलू, पण thank you so much for this gift. Thank you, thank you.
Abhi.
Abhi I think येईल.
अभी बस आ ही जाएंगे.
हां, तो येईल. आपण सुरू करू सर?
चला.
हां, असं या सासूचं कौतुक आहे, नवऱ्याचं.
हा वा वा, thank you. सून फार रेअर कौतुक करते सासूचं.
या.
हा दिवस आपण निवडलाय सर ट्रेलर लॉन्चसाठी.
नाही नाही, ओपनिंग पण मी कमाल निवडलाय. त्या दिवशी माझा वाढदिवस आहे, सोळा जानेवारी.
वा वा वा,
मी अं, कालच बेलाला रात्री म्हटलं, आमच्या इतक्या वर्षांच्या संसारामध्ये हे पहिल्यांदा घडलं की तिच्या वाढदिवसाला ट्रेलर लॉन्च, माझ्या वाढदिवसाला पिक्चर येतोय. चांगलं वर्ष आहे.
क्या बात आहे, टोटली. निर्मितीताई आणि प्रार्थना, तुम्हाला दोघींनाही हा प्रश्न आहे की तुम्ही एकमेकींसोबत पहिल्यांदाच काम करताय, तर किती भारी वाटलं? म्हणजे तुम्ही दोघी अशा पर्सनॅलिटीज आहात की ज्यांना बघून आनंदच होतो बघितल्या क्षणी. तुम्हाला एकमेकींना बघून किती आनंद होत होता?
निर्मितीताईबरोबर काम करायला आनंदपेक्षा इतकं वेगळं धाकधूक होती, कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे कुठल्या ताकदीची ॲक्ट्रेस आहे निर्मितीताई, आणि तिच्या समोर उभं राहणं हेच मला असं वाटतं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि केदार सरांनी ही अपॉर्च्युनिटी मला दिली. सो निर्मितीताईबरोबर स्क्रीन शेअर करणं हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. सो तिथूनच हार्टबीट्स वाढले होते माझे. सो आणि नंतर तो जो पूर्ण जर्नी, तो प्रवास आहे, I think तो तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल तो कसा आमच्यातला प्रवास छान होत गेला हळूहळू. आणि आता खरंच मी तिला म्हणजे खऱ्या सिनेमामधली जरी ती माझ्या सासूबाई असतील तरी खऱ्या आयुष्यातली माझ्या आईसारखी आहे माझ्यासाठी, आणि आमचं रिलेशन पण तसंच गोड आहे. Thank you so much.
मी म्हटलं ना मगाशी, हां, ती खरंच मुलगी झाली ती माझी. आणि सिनेमामध्ये मी सांगेन की म्हणजे सिनेमामध्ये जसं सासू सुनेचं नातं असतं आणि ते नोकझोक, एकमेकांबद्दल भांडणं आणि असं सगळं जनरली घराघरात असतं, तसं सुरू होतं. कारण तुम्ही काही टीझरमध्ये काही भाग त्याचा बघितलाय, पण हळूहळू हळूहळू या चौ चौकोनी कुटुंबामध्ये काय घडतं आणि मग आम्ही खरंच एकत्र येतो का की नाही येत, हे सगळं तुम्हाला सिनेमात बघायला मिळेल.
सोळा जानेवारीला निर्मितीताईचा मुलगा सुद्धा इथे आहे. तर मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की जनरली सासू सुनेबद्दल आपण बोलतोय, आपण नंतर पण बोलणार आहोत, पण सासू सुनेच्या मध्ये एका व्यक्तीचं नेहमी सँडविच होतं, तो असतो मुलगा. तर किती लेवलला सँडविच झालंय की नाही झालं?
झालं. नाही, सँडविच नाही, कारण अ, लग्नाच्या आधीपासूनच अ, मम्मा माझ्या बायकोला ओळखायची. तर अ, गमतीत काय व्हायचं ना की अ, तिची आई माझे जास्त लाड करायची आणि मम्मा तिचे जास्त लाड करायची. तर आम्ही गमतीत म्हणायचो की आमच्या आया या इंटरचेंज झाल्या आहेत. नाही, पण मम्माच त्याचं उत्तर खूप छान देईल, कारण अ,
मी काय देणार?
घरोघरी
काय नाही झालंय, नाही झालंय, जायचंय, घरी जायचंय.
मजा येते मला. दोघींना हँडल करताना खूप मजा येते मला.
वा, मला वाटतं फक्त ही क्लिप वेगळी व्हायरल व्हायला पाहिजे. दोघींना हँडल करताना मजा येते मला. I think ती व्हायरल होईल आणि खूप अं, खूप नवरे, खूप मुलं ती शेअर करतील की प्लस वन हीच भावना आहे. पण
स्वामी समर्थ महाराज की. झाला? Okay, thank you.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. Thank you.